नमस्कार, Ruchkarswad यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत अगदी इन्स्टंट अशी जिलेबी, अगदी झटपट तुम्ही करून खाऊ शकता. ही जिलेबी अतिशय कुरकुरीत आणि मस्त होते आणि घरच्या साहित्यामध्ये ही जिलेबी तुम्हाला हवी तेव्हा तुम्ही बनवून खाऊ शकता. तर बघू शकता इतकी मस्त जिलेबी तुम्ही याच्या अगोदर कधीही बनवली नसेल. एकदम छान अशी याच्यामध्ये चाचणी मुरलेली आहे किंवा गेलेली आहे आणि जिलेबी अगदी कुरकुरीत होते. अगदी पंधरा ते वीस मिनिटांमध्ये ही जिलेबी तयार होते. तर अशा प्रकारे तुम्हीही एकदा नक्की ट्राय करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं आपण पाव किलो मैदा वापरणार आहोत. पाव किलो म्हणजे सव्वा ग्लास, ग्लास आणि वजनी दोन्ही प्रमाण सांगितलेलं आहे. आता हा मैदा आपण एखाद्या चाळणीनं चाळून घ्यायचा आहे. तर ग्लास थोडासा हलका हाताने दाबून घ्यायचा आणि त्याच्यानंतर असा पाव ग्लास म्हणजेच पाव किलो मैदा हा होतो. म्हणजे दह्याचं प्रमाण किंवा पाण्याचं प्रमाण तुम्हाला व्यवस्थित कळेल. आणि पाव किलो जर म्हटलं तर चार ते पाच माणसं आरामात ही जिलेबी एवढी खाऊ शकता आणि भरपूर ही जिलेबी होते. पाव किलोची जर जिलेबी बनवली तर इथं अर्धा ते पाऊण किलो जिलेबी होते. तर अशा प्रकारे मी चाळून घेतलेलं आहे. इथं आपण अगदी कोमट पाणी घेतलेलं आहे, म्हणजे पीठ मळण्यासाठी थंड पाणी वापरलेलं नाही. बोटाला जाणवेल इतपतच ही कोमट पाणी आहे. तर आता आपण याच्यामध्ये एक पळी नॉर्मल तेल टाकून घ्यायचं आहे, जे की आपण भाजीला वगैरे वापरतो. इथं आपण तेल वगैरे गरम केलेलं बिलकुल नाही. तर आता हे तेल टाकून घेतल्यानंतर हे पूर्ण पिठाला असं मिक्स करून घ्यायचं आहे किंवा याच्यामध्ये गरम तेलाचा वगैरे बिलकुल वापर करायचा नाही. ही अगदी झटपट होणारी जिलेबी आहे, तरी रिझल्ट इतका छान आहे आणि ही रेसिपी तुम्हाला यूट्यूबवर कुठेही भेटणार नाही अशा प्रकारे. तर एकदा नक्की ट्राय करा आणि जर का तुम्हाला वाटलंच तर थोडंसं प्रमाणामध्ये करून पहा. तर आता इथं थोडं थोडंसं पाणी टाकून आपण हे पीठ मळून घेऊया. एकदम पाणी बिलकुल टाकायचं नाही. तर एवढं पीठ मळण्यासाठी म्हणजे थोडं थोडं जर पाणी टाकलं तर आपण जे साहित्य याच्यामध्ये टाकतोय ते पूर्ण पिठाला मिक्स होतं. त्यामुळे थोडं थोडं पाणी टाकूनच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर इथं आपण थोडं थोडं पाणी करून पूर्ण एक ग्लास जे कोमट पाणी घेतलं होतं पूर्णच टाकून घेतलेलं आहे या पिठामध्ये. खमीर तयार करून जर जिलेबी करायची असेल तर तुम्ही आत्ता ह्या दिवसामध्ये उन्हाळ्याच्या दिवसामध्ये चौदा तास हे पीठ ठेवून द्यायचं आहे, त्याच्यानंतर जिलेबी करायची आहे. पावसाळ्यात म्हणाल तर चोवीस तास आणि हिवाळ्यात म्हणाल तर छत्तीस तास म्हणजे तीन दिवस अशा प्रकारे हे पीठ आंबवण्यासाठी ठेवायचं आहे. पण आता आपण इथं झटपट जिलेबी करतोय, त्यामुळे जर का तुमच्याकडे वेळ असेल, तुम्हाला कुठल्या कार्यक्रमासाठी छोट्या पार्टीसाठी करायची असेल तर करू शकता. तर इथं मी दही घेतलेलं आहे, थोडंसं आंबट दही असावं, तर असं फेटून दही घ्यायचं आहे. हे दही तीन चमचे आपण याच्यामध्ये टाकून घेणार आहोत पाव किलो मैद्यासाठी. तर पूर्ण फुल भरून तीन चमचे अशा प्रकारे टाकून घ्यायचे. आता पीठ पूर्ण तयार झाल्यानंतर आपण हे टाकून घेतले, परत याला मिक्स करून घ्यायचं आहे.
म्हणजे पिठाला छान जाळी येते आणि हलकं पीठ होतं. हे अशा प्रकारे तयार करून घेतल्यानंतर बघू शकता दही टाकल्यानंतर हे पीठ जे आहे ते अगदी हलकं झालेलं आहे आणि पूर्ण पिठामध्ये हे दही मिक्स करून घेतले आपण. आणि याला असं वरती उचललं तरी अशी तार चालल्यासारखी चालते, इतकं पटकन झालेलं आहे तरी. तर तेल आणि पाण्याचं प्रमाण व्यवस्थित घ्यायचं आहे, खूप पण पातळ पीठ करायचं नाही हे. तर साधारण पाच ते सहा मिनिट आपण हे पीठ अशा प्रकारे करून घेतले. तर बघू शकता किती सॉफ्ट आणि मस्त झालेलं आहे हे पीठ. तरीही आणखीन एक दोन मिनिट आपण हे छान फेटून घेऊया, जोपर्यंत हे पीठ हलकं होत नाही तोपर्यंत. आणि जर का पीठ मळताना किंवा पीठ तयार करताना याच्यात मैद्याच्या गाठी वगैरे झाली असतील तर त्या मोडून घ्यायच्या आहेत किंवा असं मिक्स करून घ्यायच्या आहेत. शक्यतो तसं तर होत नाही, पण जर का झालंच तसं तर जोपर्यंत त्या गाठी पूर्ण सारख्या होत नाहीत तोपर्यंत हे पीठ फेटून घ्यायचं आहे. तर बघू शकता किती मस्त हे पीठ झालेलं आहे आणि असं उचलल्यानंतर अगदी मऊ असं हे पीठ झालेलं आहे. तरी पण अगदी थोडंसं असं वाटतं म्हणजे व्यवस्थित मिक्स नाही झालेलं, तरी जोपर्यंत असं वाटत नाही की एकजीव झालेलं नाही पीठ तोपर्यंत ह्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता आपलं पीठ मिक्स झालं, याच्यामध्ये ऑरेंज फूड कलर टाकलेला आहे पाव चमचा किंवा चुटकीभर तुमच्या आवडीनुसार टाकून घेऊ शकता. त्यावर थोडंसं पाणी टाकायचं आणि परत त्याला फेटून घ्यायचं आहे. एवढं पीठ तयार करण्यासाठी एक ग्लास पाणी आणि तीन चमचे दही जे आहे तर अशाच प्रकारे टाकून घ्यायचं आहे. तर इथं अगदी चमच्याच्या टोकावरती आपण इथं खाण्याचा सोडा वापरलेला आहे. आता जो कलर टाकला होता त्यामध्येच हे टाकून घ्यायचं आहे आणि परत याला एका डायरेक्शनमध्ये फिरवून घेऊन आपल्याला फक्त चाचणी होईपर्यंतच आपण हे पीठ ठेवणार आहोत, जास्त वेळ आपण हे ठेवणार नाही आहोत. अगदी झटपट ही जिलेबी करणार करणार आहोत त्यामुळे. तर परत हे रंग टाकल्यानंतर परत ह्याला फेटून घ्यायचं आहे. तर बघू शकता पीठ किती स्मूथ आणि मस्त झालेलं आहे. अशा प्रकारेच व्हायला पाहिजे. आणि खूप जर घट्ट पीठ झालं तर जिलेबी आहे ती खूप कडक होईल आणि खूप घट्टही नाही खूप पातळही नाही, अशा प्रकारे हे पीठ आपल्याला पाहिजे, म्हणजे जेणेकरून चाचणी जी आहे ती जिलेबीमध्ये गेली पाहिजे. तर त्यासाठी चाचणी परफेक्ट असायला पाहिजे आणि पीठही परफेक्ट असायला पाहिजे. तर अशा प्रकारे आपलं पीठ जे आहे ते एकदम मस्त असं स्मूथ बॅटर तयार झालेलं आहे. तर आता आपण हे बाजूला करून घेऊया. तर इथं आपण जिलेबी करण्यासाठी मी हे हा जो कपडा आहे जिलेबीचा तर हा घरीच बनवलेला आहे. तरी तुम्हाला अशा प्रकारे बनवायचं असेल घरच्या घरी तर याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल, तुम्ही अशा प्रकारे बनवू शकता. जास्त क्वांटिटीमध्ये जिलेबी बनवायची असेल तर अशा प्रकारे कधीतरी लागू शकतो, पण इथं थोडंसं जर आपण बनवणार आहोत त्याच्यामुळे मी इथं जिलेबी मेकरचा किंवा जिलेबीचा जो कोन असतो त्याने बनवणार आहे. किंवा तुमच्याकडे जिलेबीचा कोन नसेल तर जी ही मिठाची वगैरे कॅरीबॅग येते पन्नी अशी कडक थोडीशी, ती थोडीशी अशी कापून घ्यायची, म्हणजे जेणेकरून जिलेबी करताना थोडंसं हे असं जे एक्स्ट्राचं असतं प्लॅस्टिक ते बाजूला करून घ्यायचं, म्हणजे त्याला असं होल जे आहे ते गोल पडतं. असं जर केलं तर ते पडत नाही किंवा असं त्रिकोणी वगैरे होतं, त्यामुळे अशा प्रकारे कट करून घेऊन ह्याला होल करून जिलेबी करू शकता तुम्ही. तुमच्याकडे असा जर कोन नसेल तर माझ्याकडे आहे त्यामुळे मी ह्या कोननं जिलेबी बनवणार आहे. आणि हे तुम्हाला कुठल्याही किराणा दुकानामध्ये मिळून जाईल. तर याच्यासोबत एक वेळचं जिलेबी करण्यासाठीचं पीठसुद्धा भेटतं.
तर इथं आपण एक ग्लास साखर घेतलेली आहे. तुम्ही थोडीशी जास्त पाहिजे असेल चाचणी तर दीड ग्लास टाकली तरी चालतं. आता इथं कढई ठेवली, कढईमध्ये आपण साखर टाकून घेऊया. तर एक ग्लास साखरेसाठी आपण इथं अर्धा ग्लास पाणी टाकतोय. तर ज्या आपल्या मैत्रिणी आहेत त्यांना चाचणी करता येत नाही एक तारची, तर त्यांनासुद्धा ही चाचणी बनवायला येईल. तर आता इथं आपण अर्धा ग्लास पाणी टाकल्यानंतर चमच्याने ढवळून घ्यायचं आहे आणि उकळी आली की समजायचं की आपली एक तारची चाचणी झालेली आहे. तर जिलेबी म्हटलं की एक तारची चाचणी थोडीशी कमी झाली तरीही जी जिलेबी आहे त्यामध्ये ती व्यवस्थित मुरत नाही किंवा जात नाही, त्यामुळे बरोबर एक तारचीच चाचणी पाहिजे. जास्त झाली तर मग परत ती जिलेबी कडक होते किंवा मग परत त्याची साखर तयार होते. त्यामुळे आपल्याला एकच तारची चाचणी किंवा थोडीशी चिपचिपी, त्यामुळे इथे जे हे प्रमाण सांगितले आहे ते एकदम परफेक्ट आहे. आता ही साखर पूर्ण विरघळून झालेली आहे, तर बघू शकता आता याला थोडी थोडीशी उकळी यायला लागलेली आहे. साखर जर घाण असेल तर याच्यामध्ये थोडंसं दूध टाकून घ्यायचं, म्हणजे जी मळी आहे किंवा जी घाण आहे ती पटकन वरती येते आणि आपली चाचणी जी आहे ती क्लीन होते किंवा स्वच्छ होते. तर याला याच्यामध्ये सुद्धा थोडीशी घाण आहे, तर आता आपण याच्यामध्ये अगदी थोडंसं एखाद चमचा दूध टाकून घेऊया आणि आणखीन थोडंसं उकळली ही चाचणी की ही जी घाण आहे ती आपोआपच वरती येते. तर उकळी छान आली की समजायचं की आपली एक तारची चाचणी झालेली आहे. आता आपण याला थोडंसं ढवळून घेऊया आणि थोडं ढवळून घेतल्यानंतर गॅस जे आहे थोडासा कमी करायचा, म्हणजे जी मळी आहे ती आपोआप वरती येते. तर जेव्हा आपण याच्यामध्ये दूध टाकलं होतं तेव्हा जास्त फेस हो येत होता, जसं जसं हे शिजेल तसं तसं फेस जे आहे ती कमी होतो. तर बघू शकता आता ही थोडंसं शिजल्यानंतर साईडला असं काळं काळं झालेलं आहे. तर बोटावर घेऊन पाहिल्यानंतर अशी चिपचिप चाचणी लागते किंवा एक तारची चाचणी झालेली आहे आपली. तर आता ही जी मळी आहे ती आपण बाजूला करून घेऊया आणि ही चाचणी जी आहे ती पहिल्यापेक्षा क्लीन झालेली आहे. तर हे बघा किती काळं पण निघतंय याचं. तर अशा प्रकारे काढून घ्यायचं आहे. जी घाण होती ती आपण काढून घेतलेली आहे. बघू शकता आता एकदम क्लीन आपली चाचणी झालेली आहे. याच्यामध्ये आपण जो कलर आपण पिठामध्ये टाकलेला आहे तोच याच्यामध्ये सुद्धा थोडासा टाकून घ्यायचा आहे. तर जो केसरी रंग आहे ते इथं मी वापरलेला आहे, तर अगदी चुटकीभर याच्यामध्ये टाकायचा आहे. तुम्हाला दुसरा कुठला लाल वगैरे वापरायचा असेल तरीही चालेल. तर आता हे ढवळून घेऊया आणि खूप जास्त असा डार्क टाकायचा नाही, एवढा टाकला तरी पुरेसा होतो. तर आता हे ढवळून घेऊया आणि ही चाचणी बाजूला करायची आहे. आणि जिलेबी टाकताना सुद्धा ही चाचणी जी आहे ती कोमटच पाहिजे, खूप गरम नाही किंवा खूप थंड नाही. तर आता ही बाजूला करून घेऊया. आता जिलेबी करण्यासाठी आपल्याकडं तशी कढई नाही, त्यामुळे इथं मी जो आपला डोस्याचा पॅन असतो ते वापरलेला आहे. त्याच्यामध्ये सुद्धा खूप छान जिलेबी होती. मी प्रत्येक वेळी त्याच्यामध्येच करते. तर गॅस जे आहे ते मीडियम करून घेतला आहे. गॅस खूप बारीकही करायचं नाही, खूप मोठाही करायचं नाही, तेव्हा जिलेबी कुरकुरीत होते. तर आता याच्यामध्ये तेल टाकून घेऊया आणि तेल टाकताना साधारण थोडंसं अर्धा इंच वरती रिकामी जागा ठेवायची, म्हणजे जिलेबी जेव्हा आपण टाकू तेव्हा तेल खालती जाणार नाही त्यामुळे.
खूप पूर्ण भरायचं नाही. तर याच्यामध्ये अगदी पटापट जिलेबी होती. कढईमध्ये जर करायला गेलं तर त्याचा आकार व्यवस्थित येत नाही, त्यामुळे आपली जिलेबी व्यवस्थित होत नाही. आकार जी आहे ती सेपरेट झाल्यासारखं होते किंवा काडी व्यवस्थित येत नाही, तर त्यामुळे अशा प्रकारे करू शकता. तर इथं एका बाजूला मी गॅसवर कढई ठेवलेली आहे. जर का चाचणी थोडीशी जर का थंड झाल्यासारखी वाटली तर परत थोडीशी गरम करून घ्यायची आणि त्याच्यात थोडंसं लिंबू पिळायचं आहे. मी म्हणजे माझ्याकडून ती स्किप झालं दाखवणं. तर आता इथं पीठ आपलं चाचणी करून घेईपर्यंत छान मुरलेलं आहे. तर बघू शकता किती मस्त असं हे झालेलं आहे पीठ. परत याला चमच्याने साधारण दोन तीन वेळा मस्त असं हलवून घ्यायचं. तर अशाच प्रकारे पीठ पाहिजे, खूप घट्ट नको, खूप पातळ नको. तर बघू शकता जेणेकरून कोनमधून आरामात पडेल किंवा त्याची काडी व्यवस्थित येईल अशा प्रकारे हे पीठ पाहिजे. तर आता आपण कोनमध्ये हे जे पीठ आहे ते टाकून घेऊया. तर एका ताटामध्ये हे कोन ठेवलेलं आहे आणि टाकताना थोडं काळजीपूर्वक टाकावं लागतं, खूप छोटं तोंड असल्यामुळे त्याचं, आणि थोडं थोडं असं टाकून घ्यायचं आहे. एक वेळेला जर एक कोन भरला तर आरामात एक प्लेटभर जिलेबी याची होते. जर का तुम्हाला गरम गरमच जिलेबी खायची असेल तर तुम्हाला हे पीठ नंतर ठेवून सुद्धा जेव्हा पाहिजे तेव्हा करून खाऊ शकता. तर इथं आपण कोनमध्ये पीठ भरून घेतल्यानंतर परत त्याला झाकण व्यवस्थित बसवून घ्यायचं आहे. याला असं अट्ट्या असल्यासारखं असतं, पण ढिलं जर बसलं तर अचानक तेलात वगैरे पडू शकतं, त्यामुळे व्यवस्थित बसवून घ्यायचं आहे. तर आता हे छान पॅक करून घेतले. कोन पण थोडासा पुसून घ्यायचा, साईडला पीठ वगैरे लागले असेल तर. आता जिलेबी करून घेऊया. अडीच ते तीन इड्याची ही जिलेबी करून घ्यायची आहे आणि तुम्हाला लहान किंवा मोठ्या आकारात थोडेसे करायचे त्याच्या त्याच्यानुसार करू शकता. तर इथं मी जसं की मार्केटमध्ये वगैरे आपण आणतो तशा प्रकारे होती ही जिलेबी. साधारण तीन तीन इड्याची मी बनवलेली आहे, तीन साडेतीन इड्याची. तर अशा प्रकारे पूर्ण जेवढ्या जिलेबी बसतात तेवढ्या एका वेळेस टाकून घ्यायच्या आहेत. तर हे बघा अशा मस्त टाकल्याबरोबर जेव्हा जिलेबी वरती येते तेव्हा समजायचं की आपलं पीठ जे आहे ते एकदम परफेक्ट झालेलं आहे. तर याच्या अगोदर ही रेसिपी तुम्ही कधीही केली नसेल आणि इतकी झटपट असतानासुद्धा अगदी कुरकुरीत ही जिलेबी होते. आणि तळताना थोडी काळजी घ्यायची, तीन ते चार वेळा ह्याला पलटून पलटून तळून घ्यायचं आणि त्याला असं दाबून पाहिल्यानंतर ते कुरकुरीत थोडंसं व्हायला हवं. खूप जर लाल होईपर्यंत तळलं तर खूप जिलेबी कडक होईल. खूप पण तळायची नाही आणि खूप कच्ची पण राहिली नाही पाहिजे. कच्ची जर जिलेबी राहिली तर मग ती नम पडते आणि कुरकुरीत जर झाली तर तुम्ही दोन चार दिवस जरी ठेवली तरी ती जिलेबी कडकच राहते. त्यामुळे व्यवस्थित तळून घ्यायची आहे. खूप नम असताना जर जिलेबी चाचणीत टाकली तर परत ती नम पडते, त्यामुळे ती छान तळून घ्यायची. असं पलटून पलटून दोन तीन वेळा आपण ही जिलेबी तळून घेऊया. तर पहिल्यांदा जेव्हा आपण पलटू तेव्हा थोडीशी खालची बाजू तळल्यानंतरच तिला पलटून घ्यायचं आहे, खूप कच्ची असताना पलटायचं नाही. तर आता पहिल्यांदा आपण पलटून घेतलेली जिलेबी आता डबल दुसऱ्या वेळेस हे पलटून घेऊया. इथं व्हिडिओ स्किप मी केलेला नाही, का तर स्किप केला किंवा थोडंसं कट केला की काहीच कळत नाही, त्यामुळे. तर ही दुसरी वेळ आहे आपण पलटून घेतोय. तर जशी जशी जिलेबी तळेल तसं तसं यातले बबल्स जे आहेत ते कमी होतात. आता पलटून घेतल्यानंतर परत ह्याच्यातले बबल्स जे आहेत ते जास्त वाढलेले आहेत, म्हणजे जे कच्चीपणा आहे त्यातला जोपर्यंत कंप्लीट तळत नाही तोपर्यंत ते बबल्स कमी होत नाहीत. आता जेव्हा आपण अगोदर जिलेबी टाकली त्यातली बबल्स जे आहेत ते पूर्ण नाहीसे झालेले आहेत. तर तशा प्रकारे चेक करायचं आहे आणि प्रत्येक जिलेबी ही करताना थोडीशी काळजी घेऊन केली की आपली जिलेबी परफेक्टच होते. आणि जेव्हा आता ही तिसरी वेळ आहे आपण पलटून घेतले, तर जी जिलेबी अगोदर टाकली होती ती एका बाजूला करून घेऊया. तर ही चार वेळा आपण पलटून पलटून तळून घेतले आणि थोडंसं कुरकुरीतपणा याला आलेला आहे, रंग याचा चेंज झालेला नाही बघू शकता. आणि खूप लाल जर झाली तर जिलेबी खूप कडक होते आणि चवीला व्यवस्थित लागत नाही. आता चाचणीसुद्धा आणखीन गरम आहे आणि गरम चाचणीमध्येच ही जिलेबी आपण टाकून घेऊया. आणि टाकल्यानंतर अशी चमच्याने किंवा असा झारा जो असतो त्याने थोडीशी दाबून घ्यायची, म्हणजे गरम चाचणी आणि जिलेबीसुद्धा गरम असल्यामुळे पटकन चाचणी जी आहे ती शोषून घेते आणि म्हणजे पूर्ण व्यवस्थित पूर्ण जिलेबीला चाचणी व्यवस्थित लागते. अशा प्रकारे झारण्याने आपण एक दोन वेळा पलटी करून घेऊन याच्यामध्ये चाचणी जी आहे ती व्यवस्थित लागावी यासाठी पलटून घेऊन मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे बघा अशा प्रकारे आता परत याला पलटून घेतलेलं आहे मी. पाहताना सुद्धा वाटते की आपली जिलेबी जी आहे ती एकदम परफेक्ट अशी झालेली आहे, दिसायला सुद्धा छान दिसते आणि चाचणी एकदम मस्त असं जिलेबीमध्ये गेलेली आहे. तर दोन तीन वेळा असे पलटून घेतल्यानंतर आता आपण ही जिलेबी बाजूला करून घ्यायची, म्हणजे झाऱ्यावर घ्यायची आहे आणि झाऱ्यावरती असा कढईवर ठेवायचा, म्हणजे त्यातली चाचणी एक्स्ट्राची जी आहे ती खालती येते, खूप असं जास्त त्याच्यामध्ये राहत नाही, चाचणी कोरडी जिलेबी होते. तर बघू शकता एकदम मस्त अशी ही आपली जिलेबी तयार झालेली आहे. तुम्हाला वाटणार सुद्धा नाही की ही जिलेबी आपण घरी बनवली आहे. हे बघा एकदम मस्त अशी ही जिलेबी आपली तयार झाली. थोडीशी थंड होऊ देऊयात आपण. तर आणखीन एक बॅच मी तुम्हाला करून दाखवते. तर हे बघा, आणि कुठलीही गोष्ट लगेचच आपल्याला येत नाही, तर एक दोन वेळा ट्राय करायचं. पहिल्यांदा थोडंसं काहीतरी कमी होईल किंवा थोडंसं काहीतरी बिगडाबिगडी होईल, पण दुसऱ्या वेळेस मात्र बरोबर व्यवस्थित येते. त्यामुळे एकदा नक्की ट्राय करा. कमी प्रमाणात करायची, जेव्हा परफेक्ट येईल तेव्हा जास्त प्रमाणामध्ये करा. तर अशा प्रकारे एकदा नक्की ट्राय करून कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. हेही जिलेबी तीन ते चार वेळा अशा प्रकारे पलटून घेऊन तळून घ्यायचे आहे. तर बघू शकता जिलेबी जी शिल्लक राहिलेली चाचणी होती ती एकदम निघलेली आहे आणि पूर्ण जिलेबी अशी कोरडी कोरडी झाली. तर बघू शकता वाटणार सुद्धा नाही की आपण घरी बनवली, इतकी सुरेख आणि मस्त झाली. जी आपण तळायला ठेवली होती तीही जिलेबी तळून झाली आणि परत ही मी चाचणीमध्ये टाकली आणि चाचणी थोडीशी गरमच असायला हवी तेव्हा ती व्यवस्थित जिलेबीमध्ये जाते. तर अशा प्रकारे तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. तर अशा प्रकारे मी पूर्ण जिलेबी तयार करून घेते. तर बघू शकता एकदम रसरशीत आणि मस्त अशी आपली जिलेबी कुरकुरीत ही तयार झालेली आहे. तोडताना सुद्धा तुम्हाला जाणीव होते आणि यात चाचणीसुद्धा बघू शकता एकदम परफेक्ट अशी गेलेली आहे. जर का कुरकुरीत जिलेबी जर झाली नाही तर अशी पटकन तुटल्या जात नाही, त्यामुळे इथंच कळतं की आपली जिलेबी किती मस्त झालेली आहे आणि अगदी सहज ही तुटते आणि कुरकुरीतसुद्धा झालेली आहे. तर हे बघा, आणखीन एकदा तुम्हाला तोडून दाखवते आणि याच्यामध्ये चाचणी एकदम व्यवस्थित गेलेली आहे, याचा अर्थ आपली जिलेबी परफेक्ट झाली. तर अशा प्रकारे तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. सध्या मुलांना सुट्ट्या आहेत तर घरच्या घरी तुम्ही अशा प्रकारे एकदम सहज आणि करायला सोपी ही जिलेबीची रेसिपी नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला तर भेटूया अशाच एका आणखीन मस्त आणि छानशा व्हिडिओमध्ये.